मोदीजी कुठल्या देशात गेलेत? ॲज अ बातमी म्हणून या प्रश्नाचं उत्तर कायम शोधावं लागतं, कारण पंतप्रधानांचा कुठं सन्मान होत असतो तर कुठं फायद्याचं डील होत असतं. या फायद्याच्या डीलमध्ये कायम मोठ्या कंपन्यांची नावं असतात, मोठे मोठे आकडे असतात. दोन देशात किंवा दोन लोकात झालेल्या डीलवरून आपल्याला काय आठवत असेल तर बारचं टेबल, कारण इथं बसून आपण असंख्य डील्स करायचं ठरवलं. बिलाच्या कागदावर मागच्या बाजूला फंडिंगपासून सगळ्या गोष्टी लिहिल्या, पण केलं काहीच नाही. आता पुन्हा टेबलला बसल्यावर एका डीलचा विषय निघणार, कारण डील आपल्यासाठी झाले. आपण म्हणजे ॲज अ समूह, मद्यप्रेमींचा समूह. जगातल्या सगळ्या प्रेमी माणसांवर माणसं कविता लिहितात, प्रेम करणं किती चांगलं आहे याचं कौतुक सांगतात, पण मद्यप्रेमींच्या वाटेला कायम उपेक्षा येते. मद्यप्रेमी कधी कोणाचे लाडके ठरत नाहीत, बार मालक सोडले तर. पण सध्या या मद्यप्रेमींनी गुलाबी शाल पांघरायला काय हरकत नाही, कारण बातमीच तशी आहे, मद्यप्रेमींना सुखावणारी, दारू स्वस्त होणार अशी. आता दारू स्वस्त होणार ही बातमी ऐकून लगेच खुश होत नाही तो खरा मद्यप्रेमी, कारण इम्पेरियल ब्लू सिड्या बनवते ही जाहिरात सवयीची झाल्यानं कंडिशन्स अप्लायचा स्टार खऱ्या मद्यप्रेमीला न बघता ओळखता येतो. त्यामुळेच मोदीजींच्या UK दौऱ्यादरम्यान साईन झालेल्या FTA म्हणजेच फ्री ट्रेड ॲग्रीमेंटमुळे दारूच्या किमतीत काय बदल होणार, कुठली दारू किती स्वस्त होणार आणि खरंच स्वस्त होणार की गुल्ल्या बसणार, या जीवाभावाच्या प्रश्नाचं उत्तर देणारी ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सध्या UKच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी पंतप्रधान की स्टार्मर यांची भेटही घेतली आहे. या दौऱ्यादरम्यान भारत आणि युनायटेड किंगडममध्ये फ्री ट्रेड ॲग्रीमेंट साईन झालंय. या कराराला ऐतिहासिक करार असं म्हणलं जातंय. याचं कारण म्हणजे या करारामुळे दोन्ही देशांमधले व्यापार स्वस्त आणि सोपे होणार आहेत. दोन्ही देशांनी एकमेकांवर लावलेलं आयात शुल्क आणि व्यापार त्रुटी या कराराअंतर्गत कमी होणार आहेत. आता कशा कशाचा रेट बदलणार, तर या FTA मुळे भारतात UK वरून येणाऱ्या कार, कॉस्मेटिक्स, चॉकलेट्स, फुटवेअर आणि स्कॉच अशा प्रीमियम वस्तूंवरचा टॅरिफ कमी होणार आहे. सोबतच भारताकडून UK मध्ये पाठवले जाणारे कपडे, मशिनरीज, औषधं यांचा निर्यात दर वाढणार आहे. हे FTA अशा हिशोबानं करण्यात आलं आहे की दोन्ही देशांना याचा मोठ्या प्रमाणावर फायदा होईल, व्यापाराला गती मिळेल आणि आर्थिक संबंध सुद्धा बळकट होतील. विशेष म्हणजे ब्रेक्झिट नंतर UKसाठी हा सगळ्यात मोठा द्विपक्षीय करार आहे. एवढं सगळं ऐकताना तुम्हाला माशाचा डोळाच दिसला असणार, स्कॉच स्वस्त होणार. डोळ्याची व्याप्ती जरा आणखी वाढवतो. स्कॉच कितीने स्वस्त होणार, तर सध्या स्कॉचवर इम्पोर्ट ड्युटी आहे 150%, जी स्वस्त होऊन होणार 75%. हे झालं आत्ताचं. पुढच्या 10 वर्षात हा आकडा जाणार 40% फक्त.
लगेच गोड हसू नका, अजून बरंच काय काय समजून घ्यायचंय. वाढलेल्या आनंदावर 0 मिनिटात विरजण पडायचा विषय म्हणजे विषय फक्त स्कॉचचा आहे. बाकी रेट जैसे थेच राहणार आहेत. मग काय झालं, आयबीचा माणूस ब्लॅक डॉग पर्यंत जाऊ शकत नाही का? प्रगती हीच प्रेरणा, पण प्रेरणा घेण्याआधी भविष्याचा अंदाज पण लावता आला पाहिजे. इथं मुद्दा येतो स्कॉचचा. भारत हा स्कॉच आयात करणाऱ्या देशांमध्ये सगळ्यात टॉपच्या देशांपैकी एक देश आहे. स्कॉटलँडमध्ये बनणारी, तिकडे खास कास्कमध्ये ठेवण्यात आलेली, अगदी परफेक्ट एज्ड असलेली स्कॉच म्हणजे नाद विषय असतो. स्कॉच ग्लासात ओतत नाहीत तर ती पोर करतात. थम्सअप, कोक आणि चकण्याला तिखटजाळ शेंगदाणे असला काम चालव विषय इथं नसतो. इथं तामझाम असतो. काचेच्या ग्लासचा, क्वचित पेग मेजरचा आणि बर्फाचा खडा ग्लासच्या आतल्या बाजूला धडकण्याच्या मंजूळ आवाजाचा. आता भारतात लय जण पित नसतील असा अंदाज चुकून सुद्धा लावू नका, कारण 2023 मध्ये भारतात 200 लाख लिटर स्कॉच आयात झाली आहे. चेष्टा नाही. पण स्कॉच आयात होताना सुद्धा दोन प्रकारे आयात होते. पहिला प्रकार आहे bottled in origin scotch, BIO. यामध्ये काय होतंय तर स्कॉच पूर्णपणे स्कॉटलंडमध्ये तयार होते, तिथेच ती बाटली बंद होते आणि त्यानंतर ती थेट भारतात इम्पोर्ट होते. ग्लेनफिडिक, ग्लेनलिव्हिट, शिवास रिगल असे ब्रँड यामध्ये येतात. उच्चारावरून मापं काढायचा विचार सुद्धा करू नका. सर्च करून करून घेतलंय तरी चुकला असलंच तर रात्री 10 नंतर बघू. एका बाजूला असते BIO आणि दुसऱ्या बाजूला असते BII म्हणजे bulk Scotch import plus India bottling. काही कंपन्या काय करतात तर स्कॉटलंडवरून ड्रम आणि कंटेनरमधून स्पिरिट आयात करतात आणि त्यानंतर त्याचं बॉटलिंग भारतात केलं जातं. आता याच्या अंडर कुठले ब्रँड येतात तर ब्लॅक डॉग, VAT 69, Ballantine's finest असे भारतात बॉटल्ड होणारे ब्रँड्स. आता दोन्हीकडे ब्रँडची यादी मोठी आहे, त्यामुळं प्रातिनिधिक उदाहरणं दिली, उगाच आवडीनिवडीची संबंध लावू नका. आता काय स्वस्त होणार, कशामुळे स्वस्त होणार हे सांगितलं. आता पुढचा मुद्दा कितीने स्वस्त होणार, तर सध्या भारताकडून इम्पोर्ट ड्युटी लावली जाते 150%, जी FTA मुळे निम्म्याने कमी होणार आणि जाणार 75%वर, म्हणजे 4000चा खंबा 2000त येणार. एवढं सोपं असतंय होय शेट. लई बारीक बारीक गोष्टी असतात, नियम असतात. इम्पेरियल ब्लू उगाच सिड्या विकत नाही. टॅरिफ जरी थेट 75% कमी होत असलं तरी किमतीत फार मोठा फरक पडणार नाही. अर्थात हा नियम सुद्धा सरसकट सगळ्या ब्रँडला लागू होणार नाही. स्टेट एक्साइज ड्युटी, कंपनीचं भारतातलं धोरण या गोष्टींचा फरक किमतीवर पडणारच. पण म्हणून किमती कमी होणारच नाहीत असंही नाही. किमती कमी होणार, पण कितीनं कमी होणार याचं प्रमाण बदलत जाणार. आता ते सुद्धा थोडं स्पष्ट करून सांगतो. BIO म्हणजे बॉटल्ड इन ओरिजिन, म्हणजेच प्रीमियम स्कॉच तुम्ही पित असाल तर तुम्ही फायद्यात आहात, कारण BIO मध्ये सगळं पॅकेजिंग स्कॉटलंडमध्येच होतं, त्यामुळे मेन खर्च असतो तो इम्पोर्ट ड्युटीचा, तोच कमी होत असल्यानं प्रीमियम ब्रँड्सच्या किमतीत 1300 ते 2000 रुपये वाचू शकतात. जर तुम्ही BII म्हणजेच बॉटल्ड इन इंडियावाल्या ब्रँडची स्कॉच पिणार असाल तर वाचणाऱ्या पैशात लईत लई किंगफिशरची एकच दुसरी बाटली विथ चकना येईल, कारण भारतात येणाऱ्या लिक्विड स्पिरिटवरचं टॅरिफ कमी होणार असलं तरी त्याचं सगळं पॅकेजिंग भारतातच होतं, त्यामुळे किमतीमध्ये फार फरक पडणार नाही. आधी देत होतात त्याच्यापेक्षा 200-300 रुपये कमी भराल एवढंच. पण यात एक ट्विस्ट सुद्धा असू शकतो. जर प्रीमियम ब्रँडच्या किमती झपाट्यानं उतरल्या तर BII वाल्यांना सुद्धा किमतीत फरक आणावा लागणार हे नक्की. त्यामुळं हा फरक आणायचा असेल तर कॉस्ट कटिंग हा चांगला ऑप्शन आहे, कारण बारला बसल्यावर मेनू कार्डच्या डाव्या बाजूला बघून ऑर्डर करणाऱ्यांइतकीच संख्या उजव्या बाजूला बघून ऑर्डर करणाऱ्यांची आहे आणि नाराज या दोघांनाही करता येत नाही. आता किमती कमी होणार, किमती कमी होणार हे ऐकायला प्रचंड आकर्षक वाटत असलं तरी सगळा गेम एवढा सिंपल नाहीये. महाराष्ट्राचंच उदाहरण देऊन सांगतो, म्हणजे कसं लगेच कॅल्क्युलेटर घेऊन बसायला मोकळं. तर विषय असा आहे की FTA अंतर्गत केंद्र सरकारने इम्पोर्ट ड्युटी कमी केली आहे. MRP, excise duty, tax या सगळ्या गोष्टी राज्याच्या हातात आहेत. म्हणजे केंद्र सरकारनं सवलत दिली पण राज्य म्हणलं मनात हाय निसतं पण बॉडी नाही म्हणते, तर आधी स्कॉच प्यायला जेवढे पैसे भरावे लागायचे तेवढेच पैसे भरावे लागणार. याच महिन्यात बार मालकांनी संप पुकारला होता. त्याचं कारण हेच होतं की सरकार परवाना ते ड्युटी सगळं वाढवायला लागले, त्यामुळं स्कॉच स्वस्त झाली तरी महाराष्ट्रात लय काय फरक पडत नसतोय, पडणारच नाही असंही नाही. म्हणजे बघा, जॉनी वॉकर ब्लॅक 5500ला होती तर ती गोव्यात 3800ला मिळू शकते, पण महाराष्ट्रातली किंमत 4900 किंवा 5000 पर्यंतच राहील. लय लोड घेऊ नका, 500 मध्ये ओल्डमंकचा खंबा येतोय. नाही राव, त्याच्यात पण पैसे टाकावे लागतील. असो, स्कॉच स्वस्त होईल ही आनंदाची बातमी आहे, पण यात गेम अशी आहे की स्कॉटलंडला आपली दारू भारतात प्रमोट करायची आहे, म्हणून त्यांनी त्यांच्याकडे बॉटल्ड होणाऱ्या व्हिस्कीवर घसघशीत सवलत दिली. भारतीय मार्केटमध्ये त्यांना नुसती एंट्री मारायची नाही तर मार्केट स्टेबल करायचंय. त्यांचा GI tag असलेल्या बाटल्या स्वस्त होतील. अर्थात हे मार्केट स्कॉचचं आहे. स्कॉच सोडून थोडाफार फायदा हा जीनला होऊ शकतो आणि अगदी कमी प्रमाणात व्हिस्कीला सुद्धा. पण स्कॉचच्या किमती कमी झाल्यानं आनंद व्यक्त करायचं म्हणलं तरी राज्यात किमती वाढल्यात हे विसरून चालत नाही. त्यामुळं कभी खुशी कभी गम असा सगळा कारभार आहे. महिनाभर पंखा स्लो होणार असेल तोवर स्कॉचची किंमत कमी झाल्याच्या बातमीचा दिलासा आहे, तेवढ्यावर तरी समाधान. पण खरा विषय कसा आहे माहिती का, स्कॉच पिणारा कधी किंमत बघून दारू पितच नसतो. त्याच्यासाठी महत्वाची असते ती चव, त्याच्यासाठी महत्वाचा असतो फील, त्याच्यासाठी महत्वाची असते ती अस्सलता. ते क्वांटिटीच्या नादी लागत नाहीत, त्यांना क्वालिटीचा सोस असतोय. नात करती काय बसायलाच लागतंय या फंदात तो पडत नाही. तो आपला ग्लास घेतो, त्यात अगदी मापात स्कॉच पोर करतो, आईस क्यूब्स टाकतो आणि पार्टनरला म्हणतो चिअर्स.